हो सूर्या, अरे काय हे करतोयस तरी काय?
हा,
हा, अरे वसाड्या आपण आवगलेलं काय ना, तुझं काय चाललेलं आहे?
अरे सगळंच हा अंगणा सारवून घेतलं ना, आता परसातलं सावर सारवायचं आवकलं होतं. तुला नुसतं उजाडलंच असेल नाही? हे बघ, कुठली कामं घेऊन आला असलास ना, आता मला आता टाईम नाही हा, बरीच कामंही पडलेली आहे.
तर सर्वांना करतोयस तर दिसतंय मला, माझं काय डोलं फुटलेलं नाही. हा, अरे उद्या सकाळी चार पै पाहुणं आपली घराशी येणार आणि तू या शेणकोल्याशी कसला खेळतोयस? अरे ह्या कोणला तरी सांगायचं ना. हा, अरे स्वतःच्या लग्नाचं सर्वांना स्वतः नवरदेव करतोय हा पहिल्यांदाच बघताय मी. <laughs>
अरे पण भाऊ कोणला सांगू?
कोणला म्हणजे? अरे दोन कप चाय पाजलीस ना तर कोण पण बाई माणूस येऊन करून जाईल हो. का तुला चाय पाण्याचा खर्च पण झेपत नाही आहे? आणि तुझी धगडीन कुठे गेली? हा, का ती तिनं पण आटपता घेतला ना का काय आता?
धगडी धगडीन काय धगडीन, दीपा म्हण ना. अरे त्याची ती मावशी आल्यापासून ना त्यांनी येणं जाणं कमीच केलं नाही. आणि असं पण भाऊ लग्नाच्या आधी येणं जाणं बरं पण दिसत नाही ना.
अरे ही कलिया तुला बात आणि वर्षा गेली साठ. हा, आता तरी तुला कळला हा तरी बरा झाला. जाऊ दे असो, आता गमतीचा भाग सोड. अरे पण ही कामं आता तू करायची नव्हे. हा, अरे आता वाडी ठावऱ्यासाठी एवढा जीवाचा आटापिटा करतोस तर वाडी ठावरा तुझं हा कार्य काय असंच रस्त्यावर सोडून देणार आहे काय? अरे कोकणाची परंपरा आहे आपल्या, एकदा का कार्य पंचात गेलं की तर अगदी बरोबर शोभवून नेतात. अरे उगाच नाही म्हटलेलं आहे, गाव करील तर राव करील काय? हा, तू ह्या इथंच ठेव, मी चार बाई माणसं पाठवून देता कोणतरी. हा, आणि मला सांग, उद्याची तयारी झाली आहे ना सगळी?
तू यादी दिलीस ना त्याप्रमाणे सगळी तयारी करून ठेवली आहे.
आणि हो, ती साखरपुड्याच्या अंगठीचं काय केलंस आहे?
अरे होय, आता तिकडेच निघालाय?
अरे ता बघू आधी, नाही तर उद्या सकाळी तो फशी पडायला होईल.
तसं नाही होणार भाऊ, वेळेची सगळी तयारी करून ठेवली आहे, पण त्यातनं पण काय राहिलं असेल ना भाऊ तर एकदा जरा नजर फिरव हं. खरं सांगू, मी तसा सगळा चक्रावूनच गेलेला आहे.
चक्रावतोस कशाला? अरे मी आहे ना इथे. हा, होईल सगळं नीट. हा, आणि हा बघ, कार्य वाडीतल्या वाडीतला हाय, हा, म्हणून गाफील राहू नकोस. सबन गावात शास्त्राप्रमाण फिरून अगदी प्रत्येकाला साखरपुड्याचं आमंत्रण देस, समजलं ना?
नाही, गावातलं आमंत्रण दिलेलं आहे, आता वाडीतलं राहिलं आहे ना तर आता फिरता. खरं सांग भाऊ, अरे तो आहेस म्हणून मला आधार आहे, नाही तर हा एवढं सगळं कोणी केलं नसतं रे.
वसाड्या, तू हे नको ती गाराने आता लावू नकोस.
तसं नाही भाऊ, आजपर्यंत कोणशी नाही बोलला, पण आज तुला सांगताच. अरे या घरात कोण नसतं ना तेव्हा या घराचं वास माझ्याशी बोलायला लागतात ना, म्हणता रिकामेपणा ना खाया येतो. अरे तुझं हे येणं जाणं आहे ना, म्हणून या घराचा जितेपणा टिकून आहे.
होय होय, आता ह्या रती लावू नकोस, बास कर. अरे आता एक नवीन माणूस घरात यायचा आहे, तेव्हा हिथनं पुढं कसा चालायचा आहे ना त्याच्यावर वाईट ध्यान ठेव. हा, मी जरा वाज गावकऱ्यांकडनं मानकऱ्यांकडनं जाऊन येता, उद्याच्या सगळी तयारी करावी ना. हा चालेल, येऊ मी.
हां.
हा, आणि बघता कोण माणूस गावता काय. हा चल.
पिंपलाच्या पारातुनी सूर्यदेव उगवले, पिंपलाच्या पारातुनी सूर्यदेव उगवले. तुलसीच्या पाटावरी दीप लावी निरंजन, तुलसीच्या पाटावरी दीप लावी निरंजन.
काय गो पोरगानू, अजून आवरला नाही तुमचा? अगो गावकरी जमले आहेत बाहेर, भाऊजी दोन वेळा विचारून गेले आहेत.
व्हय लो, नवरीची तयारी आहे ती, येईल तर लागणारच ना.
होय.
आणि साडी कधी नेसतेलस? साखरपुड्याची साडी कया?
असेल इकडेच.
हाय ना गं साडी? नाही, आमच्याकडे नाही दिलेली.
अगो नवरदेवाकडसून इलेली साडी खया तुझी.
असेल मावशी कुठंतरी, सांगता मी विचारायला. हा.
श्रेया,
तुझा भाऊला विचारून ये कुठं आहे ती.
हा हा बघता मी. हा.
हे वा आता पटपट काय तर तयार होऊन.
हा येतो.
अहो काय सांगतोस काय पोरा, साखरपुडीची साडी गावत नाही आहे? हा म्हणजे ह ज्वात बांधलं शेतात आणि लुमणी राहिली घरात, तशातली गत झाली. बघा बघा सामान कुठं काय ठेवलं त्याच्यात तरी बघा जरा जा.
भाऊ, आम्ही तुम्हाला नाचरुली वाटत असली ना तरी आम्हाला पण काळजी आहे. हो, सगळीकडे बघितलं, कुठंच नाही साडी.
अरे भाऊ, पण त्या दिवशी सामानाची यादी तपासून आपण साड्या घेतलेल्या, त्या दुकानदारानं काहीतरी गडबड केला नसेल.
होय तर दुकानदारानंच गडबड केला असाच म्हणायला हवा आता. हा लग्न तुझं नाही आहे, त्या दुकानदाराचं आहे ना. त्या दिवशी तर पेंद्या सुद्धा घेऊन त्या दुकानाच्या बाहेर काय हुदुलं घालीत होतास ना, त्याची फळं आहे ती सगळी. अरे लग्न कार्य म्हणजे काय साधं कार्य वाटलं काय रे तुला? हा अरे आता पार पड पड पर्यंत डोक्याला भार होतो निसता भार.
पण आता आपण करायचं तरी काय?
मी पटकन जाऊन दुकानदाराकडे घेऊन येऊ काय?
जा जा, तोपर्यंत बाहेर गावकरी मानकरी बसलेत ना, त्यांना गोट्या खेळायला सांगता. अरे काय सूर्या तू.
अरे दादा असं नाही जमत. अरे साडी म्हटली की त्यात बऱ्याच गोष्टी येतात.
काय गो, काय झालं? श्रेयू तुला कधी गो पाठवलेलं? तुम्ही अशी गप का झाली?
दीपे, अगो पोरा साखरपुड्याची साडीच गावत नाही हो कुठे.
घे बाय, तोच म्हटलं एवढा टाइम का झाला आता? भाऊनू तुम्ही बाहेर जाऊन बसा, गावकरी तुम्हाला विचारतात आहे. आम्ही बघताव काय करायचं तर. हा श्रेयू तू आज जा, बापा काय म्हणतात मी आले. हा
चालेल.
सूर्या चल ये सांगतो.
एवढं सगळं करून हा व्हायचंच होतं, बाकी सगळं पार पडलं, नाहीतच कुठं अडलं. आपलं नशीबच फुटकाय भाऊ.
सूर्या बाहेर लॉक जमलाय, तो आता वही गाणी नको गात राहूस.
हो पण लोकांना बोलूया झालं ना, साखरपुड्याची साडी घ्यायची नाही ऐपत आणि निघालाय लग्ना वाजवूया.
अरे सूर्या लॉक काय म्हणायचं तर म्हणतील, ती आपल्या घरची भांडी घासे येणार आहेत काय? हा बघ, मला फक्त तू हवास. तुझी साठणं ना मी हाय असं पण मांडवात उभं राय.
काय गे बाय करशीत आता, तुझ्या पुढे काय हात जोडू आता? अगो बाहेर गावकरी जमले, तुमका लगीन जायसर थारो जाणार नाही काय?
नाही मावशी तर
होता म्हणजे काय, म्या काय नवरी नव्हतंय काय? बरं तर रवान देत साखरपुड्याची साडी गावली.
मावशी तर साडीचं राहू दे, चल आपण आज जाऊया.
तू या मोठ्या तोंडाने सांगलेलंस पोरग्याकडची बायल माणसाची बाजू मी सांभाळेन म्हणान, मगे साडी याचा इसारलंस.
हो बाया दीपा, चल साडी गावली.
खय गावली?
तरी मला वाटलंच होतं साडी राहील कशी.
सूर्या तू ह्या गावकीकडे चल, बाहेर लोक थांबले, चला आपण आज जाऊया.
चल गो.
बाबानू कुठं गावली साडी? तरी मला वाटलंच तर मला श्रेयू फुलफुल आता वय सोनी नाही तर प्रगतीला माहिती असेल कुठं आहे ती.
हे घे साडी आणि नेसून ये जा लवकर.
बाबांनो, पण ही कुठली साडी ना कधी घेतली हो?
नाही आवडली?
नाही, तसं नाही, चांगली आहे, पण आधीच देता तो एवढं महाभारत झालं नसतं.
आता बोलत बसू नको, जा लवकर नेसून ये. सुमन.
काय गो पोरग्यानो, अजून आवरण झाला नाही तुमचा? आणि सा
दीपा,
मावशी, काय झालं?
काय नाही गो, अगदी माझा सुमन. कोणी दिली साडी? बापाशीनच ना?
तुला कसं कळलं?
अगो अगदी आवश्यसारख्या दिसतास गो. तुझ्या बारशाच्या दिवशी ही साडी तुझी हौस नेसलेली तेव्हा शेवटचा बघलेले मी, आणि आता तुका बघतोय. सगळे जुनी आठवणी येतात गो. तुका सांगा दीपा, तुका वाटता ती मावशी इली आणि सारखी कटकट करता, पण तसं नाही गो पोरा, ती आता सासरी जातलच नाही. ती सर तुका खंयचाय तुका मी आने तू सुखात राहावा असं वाटतं ना म्हणून बोलतोय गो म्या, बाकी काय नाही. दीपा तुका आठवता मी एकदा म्हटलेलं आहे ना, म्हाका काय ह्यो पोरगो आवडलो नाही, पण मी तर मुद्दामच म्हटलेलं आहे गो. म्हाका बघूचा होता, मी असं म्हटल्यावर तो पोरगो तुझ्या वांगडा कसं वागता आता म्हाका बघूचा होता गो. आणि तुका खरं सांगत, ते लक्ष्मी नारायणाचो जोड शोभतात गो तुम्ही दोघा जण. होय गो दीपा गो, लहानपणापासून मी तुका माझा चेडूच मानलंय गो, हौसच असय मी तुझी. आणि प्रत्येक आवश्यक वाटता आपला चेडू सासरी अगदी सुखात नांदाक होया, म्हाकाय तसाच वाटता गो. मनान काय बाय बोलत रावलंय म्या.
मावशी,
दीपा अगो आम्ही कोकणची माणसं असो ना, ती बाहेरसून अगदी फणसासारखी दिसलो ना काटेरी, तरी हातसून अगदी गोड रसाळ गऱ्यासारखी असतो गो.
मावशी.
नमस्कार हो पाहुणे मंडळी.
हा नमस्कार, राम राम.
हो, नमस्कार.
बरं, काय कामानिमित्त आले?
बरं, आम्ही मुलाच्या वतीने आलोय अं, इकडे साखरपुड्यासाठी.
हा, साखरपुडा.
हो.
ठीक आहे. बरं, गावकरी इथले आता हे सगळे पाहुणे आलेले आहेत.
हा, बोला.
आता सुरुवात करायची साखरपुड्याला, बरं का?
राम राम मंडळी.
राम राम.
साखरपुड्याच्या वस्तू आणल्या, ठेवला हुकूम.
पिंपलाच्या पारातुनी सूर्यदेव उगवले. पिंपलाच्या पारातुनी सूर्यदेव उगवले. तुळशीच्या पाट्यावरी दीप लावी निरंजन. तुळशीच्या पाट्यावरी दीप लावी निरंजन.
राम राम मंडळी.
लावितो ती निरंजन, करीतो ती नमस्कार. लावितो ती निरंजन, करीतो ती नमस्कार. दीप तुझे सासरे आले, बसले ना गंगनात. दीप तुझे सासरे आले, बसले ना गंगनात. सासरे बसले अंगणात, बाबा बसले ओट्यावरी. सासरे बसले अंगणात, बाबा बसले ओट्यावरी. अति भरला हिरवा चुडा, दीपा तुझा साखर पुडा. अति भरला हिरवा चुडा, दीपा तुझा साखर पुडा.
आडस रे.
अरे कालपर्यंत सांगितलेलं होतं, नक्की दीपाच आहे ना?
हो, मग भरवही आला नाही तर उठ बिटल मध्ये.
होय होय,
हे जागेवर उठू नको. आता पुढची पुढची अठ्ठावीस वर्ष चांगली जातील.
नीट बघून घे. होय.
तुम्हाला सांगत होती लाल कलरची साडी घ्यायची. कशी घेतली? लाल कलरची साडी आता अशीच असेल.
जंपुनी नारळ काढा जंपुनी, दीप नवरेचे ओटिये जोग, दीप नवरेचे ओटिये जोग. ओटी जायाची मंडपात, ओटी जायाची मंडपात, मोठ्या पौल्याच्या चौकात, मोठ्या पौल्याच्या चौकात. नेऊन ठेविली चंदन पाटी, नेऊन ठेविली चंदन पाटी.
बरं पाहुणे मंडळी,
हो.
हा,
नाव सांगायला हुकूम ना?
काय हुकूम ना?
हा.
हुकूम हुकूम.
हा ठीक आहे, नाव सांगायला ये बाहेर या.
पाहुणे व ग्रामस्थ मंडळींचा नाव सांगायला हुकूम का? प्रथम वंदन गणेशाला करून कुलस्वामिनी भैरी देवी याचे नाम स्मरण करून आज प्रथमच नाव सांगायला सुरुवात करते. धर्तरी माता देवीतील मुलीचं नाव सांगतील, सोन्याचं नाव मागतील. चांदसूर्य देवीतील मुलीचं नाव सांगतील, सोन्याचं नाव मागतील. दर्यासागर देवीतील मुलीचं नाव सांगतील, सोन्याचं नाव मागतील. नवलाई देवीतील मुलीचं नाव सांगतील, सोन्याचं नाव मागतील. सपराई देवीतील मुलीचं नाव सांगतील, सोन्याचं नाव मागतील. सणकाई देवीतील मुलीचं नाव सांगतील, सोन्याचं नाव मागतील. काशीगोतील मुलीचं नाव सांगतील, सोन्याचं नाव मागतील. मुलीचं नाव सांगते, सोन्याचं नाव मागते, द्याल का हो?
हो हो.
मुलीचं नाव दीपाली, मुलीचं नाव दीपाली, मुलीचं नाव दीपाली.
दरवरी आंबा, दरवरी आंबा,
राम राम मंडळी.
राम राम.
आता आमच्या घराला हुकूम ना, मुलगा उठू दे.
बारीक पानाचा, बारीक पानाचा, आदिदेव मानाचा, आदिदेव मानाचा, जमलो बाळदेव,
उठा उठा, टोकणं उठा, नवरदेवाला उठा उठा. नमस्कार करून बसा. टोकणं.
हा टोकन बसा.
जमलो बाळदेव. इडणी मानावे, इडणी मानावे, गोड्यानी आणावे, गोड्यानी पिंपलाच्या परातुनी सूर्यदेव उगवले, पिंपलाच्या परातुनी सूर्यदेव उगवले. तुलसीच्या पाटावरी दीपलावी निरंजना, तुलसीच्या पाटावरी दीपलावी निरंजना.
त्यांच्या त्यांना भरवतो आधी.
अति भरला हिरवा चुडा, दीपा तुझा साखर पुडा. अति भरला हिरवा चुडा, दीपा तुझा साखर.
साखरपुड्याचा कार्यक्रम जवळजवळ आटोक्यात आलेला आहे, संपलेला आहे. तेव्हा आलेल्या पाहुण्यांची लक्षात ना आहे यजमान, आलेल्या पाहुण्यांची जेवणाची व्यवस्था सगळी व्हायला हवी.
चहा वगैरे. हा हा,
हा, आम्ही निघतोय.
चहा पाणी राम राम मंडळी.
राम राम.
आतापर्यंत दीपा तुमच्या कुळात होती, ती आता आमच्या कुळात आलेली आहे. राम राम.
राम.
अति भरला हिरवा चुडा, दीपा तुझा साखर पुडा. अति भरला हिरवा चुडा, दीपा तुझा साखर पुडा.
नमस्कार, मी तुमची सगळ्यांची लाडकी पग म्हणजेच दीप्ती वहाळकर.
नमस्कार, मी श्रेया जाधव म्हणजे श्रेयू. kokanatilya zyaknya या सिरीजवर तुम्ही भरभरून प्रेम केलं. गेली सहा सात वर्ष तुम्ही केझेडच्या आणि या सिरीजच्या कुटुंबाचा एक भाग झालाय.
त्यामुळेच एक छान गोष्ट सांगायला मी तुमच्या समोर आलोय. ती म्हणजे आपल्या केझेडचे जे प्रेक्षक आहेत ते नेहमीच असं म्हणतात की आम्हाला केझेडला काही काही ना काही का होईना पण मदत करायची. तर ही एक तुमच्यासाठी संधी आहे. काय करायचंय तुम्हाला, खाली Join बटन दिसेल, त्या बटनावर क्लिक केल्यानंतर काही फॉर्मॅलिटीज असतील, त्या फॉर्मॅलिटीज तुम्ही पूर्ण केलात की तुम्ही केझेडच्या कुटुंबाचा भाग व्हाल.
आणि केझेडचे मेंबर म्हणून तुम्ही आम्हाला जी मदत करणार आहात ती आम्ही केझेडच्या प्रोजेक्ट्समध्ये वापरणार आहोत. अ, त्यामुळे केझेडच्या नवीन नवीन कलाकृती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत आणि जे मेंबर होणार आहेत त्यांना काही बेनिफिट सुद्धा असणार आहे. आम्ही काही स्पेशल व्हिडिओज बनवणार आहोत, ते फक्त मेंबरसाठी असणार आहेत.
आणि हो, केझेडचे भाग बरेच जण बघतात पण त्यांनी अजूनही सबस्क्राईब केलेला नाहीये, तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हो, सबस्क्राईब केलात की नक्की Join व्हा.
धन्यवाद.
धन्यवाद.